थालापती विजय यांचा मूवी जो आहे the गोट हा चित्रपट रिलीज झालेला आहे आणि मला कमेंट्स आले होत्या की या चित्रपटाच्या जे बॉक्स ऑफिस कलेक्शन आहे त्यावरती व्हिडिओ बनवा, चित्रपटाची कमाई किती झालेली आहे. तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ जे आहे ते बनवत आहे. तर आता जे नेट फिगर्स माझ्याजवळ आलेले आहेत, म्हणजे जे आकडे आलेले आहेत, ते जर तुम्हाला सांगायला गेलं तर या मूवीने पहिल्या दिवशी total world wide gross collection केलेलं आहे बघा एकशे सव्वीस कोटी रुपयांचं. होय मित्रांनो, चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई शंभर कोटीच्या पुढे गेलेली आहे आणि टोटल वर्ल्ड वाईड म्हणजे जगभरात चित्रपटाची ग्रॉस कमाई, म्हणजे ग्रॉस म्हणजे कोणती, तर जे आपलं टॅक्स असतो ते सर्व काही मिळून कमाई जी आहे एकशे सव्वीस कोटींच्या घरात गेलेली आहे. आणि नुसती नॉर्थ इंडियामध्ये विदाऊट काही पब्लिसिटी काहीच नसताना हिंदी डबमध्ये मल्टिप्लेक्समध्ये रिलीज होऊनही नॉर्थ इंडियामध्ये जे हिंदी ऑडियन्स आहेत त्याकडून या चित्रपटाने तीन कोटी चाळीस लाख रुपयांची कमाई केलेली आहे. अशा प्रकारे दी गोट हा मूवी जो आहे याने खूप चांगली कमाई केलेली आहे मी असं म्हणेल, कारण की पहिल्या दिवशी एकशे सव्वीस कोटींची कमाई या चित्रपटाने केलेली आहे. आता फायनल चित्रपटाची कमाई किती होते नाही अ, किती होते व किती नाही ते तर आपण पाहूयात. तर तुम्ही the गोट हा मूवी बघितला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.